नमस्कार, मी जयश्री तोरडमल. आता गौरी गणपतीची खूप कामं असतात हा सर्वांनाच. मला सुद्धा खूप कामं आहेत. गणपती बाप्पा तर आता विराजमान झालेले आहेत. आता गौराया येणार आहेत, त्याची तयारी चालू आहे आता सध्या. तरी पण म्हणलं की चला एक व्हिडिओ आपण टाकू. आपल्याला नेहमी असा प्रश्न पडतो कधी कधी की गणपतीमध्ये सत्यनारायणाची पूजा का घालायची? हां, त्याच्यामध्ये पण एक छोटीशी कथा आहे. कथा म्हणजे अशी आहे की माता पार्वतीच्या जवळून देवलोकांमधनं गणपती ज्यावेळेस भूलोकावर येतात, आपल्या पृथ्वीवर आपल्याला भेटायला, आपल्याला आशीर्वाद द्यायला, आपल्यामध्ये राहायला चार दिवस ज्यावेळेस येतात त्यावेळेस आपला पाहुणचार गणपतीला इतका आवडतो ना, आपला तर पाहुणचार कसा असतो आ इतकं आवडतं ना भूलोकावर गणपतींना की प्रचंड आवडतं. ते वरती देवलोकांमध्ये नंतरनी जायचं नको म्हणायला लागले. मग माता पार्वतीला वरती तिथं करमत नव्हतं. मग त्यांनी काय केलं, मग विष्णू हे माता पार्वतीचे भाऊ आहेत, भाऊ आहेत. मग त्यांनी काय केलं, प्रार्थना केली विष्णुदेवांना की हे विष्णुदेवा नारायणा, तुम्ही भूलोकावर जावा आणि आपल्या गणपती बाप्पांना देवलोकांमध्ये घेऊन या, मला काही करमत नाही. ते म्हणले ठीक आहे. त्यामुळं मग नारायण आले खाली गणपती बाप्पांना घेऊन जायला. मग आता आपल्याकडं कसं आहे, अतिथी देवो भव. प्रत्यक्षात नारायण खाली गणपती बाप्पांना घ्यायला आल्याच्या नंतरने आपण त्यांना तसंच थोडी जाऊ देणार आहे. मग त्यांचीही पूजा घालायची. मग सत्यनारायणाची पूजा ही विष्णुदेवांची पूजा आहे आ त्यामुळं मग सत्यनारायणाची पूजा घालायची. आ विष्णुदेवांना प्रसन्न करायचा, त्यांचा आदर सत्कार करायचा. आणि साहजिकच आहे, नारायण जिथं तिथं लक्ष्मी, आ नारायण लक्ष्मी दोन्हीही ते आले. आ त्यामुळं सत्यनारायणाची पूजा आवर्जून घालावं. कितीही घाई गडबड असली आणि कितीही काही असलं तरी सत्यनारायणाची पूजा ही अवश्य घालायची गणपतीमध्ये. आणि लक्ष्मी आणि नारायण हे गणपती बाप्पाचे मामा आणि मामी आहेत. आणि कसं गणपतीला खूप प्रिय आहेत मामा मामी. आ तुम्ही धार्मिक जर पुस्तकं जर वाचले असेल महादेवांची, विष्णुदेवांची, तर त्याच्यामध्ये गणपती बाप्पांचा खूप उल्लेख आहे की विष्णुदेव आणि लक्ष्मी गणपतीला खूप आवडतात ते मामा मामी, म्हणजे त्यांच्या लाडाचेच आहेत बाप्पा. आ तर त्याच्यामध्ये कसं, त्यामुळं काय करायचं आपण ज्यावेळेस गणपती आपल्याकडं आलेले असतात त्या अकरा दिवसामध्ये आहे ना, म्हणजे आपले भाऊ आपले भाऊ मामा आणि मामी, मामा आणि मामीकडनं आहे ना आवर्जून एकदा तरी अकरा दिवसामध्ये गणपती बाप्पाची आरती करून घ्यायची.
हां, त्यामुळं गणपती बाप्पा कसे आनंदी राहतात. हां, त्यांना खूप आनंद होतात आणि आपल्याला आशीर्वाद देतात. गणपती बाप्पांना मामा मामी खूप प्रिय आहेत, त्यामुळं आवर्जून मामा मामीकडनं एक तरी दिवस आरती नक्की करायची. ओके, व्हिडिओ जर आवडला असला तर लाईक करत जा, कमेंट बॉक्समध्ये जय श्री लक्ष्मीनारायण लिहित जा. खूप कामं आहेत आत्ता मला पण गौराईची आणि तुम्हालाही असतील. गौराई गणपतीच्या तुम्हाला हार्दिक शुभेच्छा. चला, नमस्ते.